त्याला घालू का? खरं माझ्याकडे ब्लू होतं, पण ते घाई झाली ना, टाकलं नाही मी ते.
हा, वाव, किती खूप सुंदर आहे. कसं आहे?
तो बाराशेचा आहे.
बाराशे with earrings.
With earring, झुमका स्टाईल आहे त्याचे इयरिंग्स पण.
वाव, खरंच खूप छान आहे. वाव, छान आहे. किती इंचाचं आहे? नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक छानसं असं Exibition प्रदर्शन घेऊन आलेले आहे, जे आहे डोंबिवलीला, डोंबिवली ईस्टला सर्वेश हॉल. आता हा तर सर्वात फेमसच झालेला आहे आपल्या एक्झिबिशनसाठी. आणि इथे हे Exibition लागलेलं आहे मिसेस कविता नायर यांचं, यांनी हे ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यांची मुलाखत घेऊच आपण थोड्या वेळाने. त्याच्यापूर्वी सांगते की हे Exibition सुरू झालेलं आहे ते तेवीस तारखेपासून, म्हणजे आज तेवीस आहे, तेवीस एप्रिल आहे ना, मग तेवीस ते सत्तावीस एप्रिलपर्यंत राहणार आहे. आणि वेळ आहे सकाळची नेहमीप्रमाणे दहा ते रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. तर असं हे Exibition लागलेलं आहे. आपण पटापट कव्हर करूया. छान छान गोष्टी आपल्याला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला, ओके ओके ओके, बरोबर. हां, तर बघा आपण एंट्री करताच आपल्याला पहिला स्टॉल हा रांगोळीचा बघायला भेटतो. नंतर मी ते दाखवीनच तुम्हाला, आता मी फक्त जाता जाता दाखवते की छान छान रांगोळ्या आहेत. आणि इथून मग आपल्याला एंट्री करायची आहे. बाहेरच हे स्टॉल लागलेले आहेत. इकडे काय कॉक्रोच, किडे मुंग्यांपासून सुटकारा. इकडे त्या अं, बी काय आहे? अरे आयुर्वेदिक औषध आहे तिथे. या साईडला सगळं अं, मुखवासचं आहे. इकडे काय बघूया आपण, कॅन्डल्स, सगळं कॅन्डल्सच आहेत, सगळे सेंटेड कॅन्डल्स आहेत,
हो, सगळ्या सेंटेड आहेत. सगळ्या सेंटेड, सगळ्या होममेड आहेत.
होममेड. आणि प्राइस साधारणतः काय असणार आहे?
आपली साधारण प्राइस स्टार्टिंग होते फॉर्टी रुपीजपासून जे लाडू आहे.
Forty rupees. जसा हा मोतीचूरचा लाडू बघितल्या बघितल्या खाऊसा वाटला मला तो.
मोतीचूर लाडू आहे, परत मोदक आहे आपल्याकडे, लाडू आहे, काजू कतली आहे,
<laughs> अरे वा, काजू कतली. ओके.
परत पान आहे आपल्याकडे, पान कॅन्डल आहे.
हा, असं हे सगळं होममेड प्रोडक्ट आहे आणि छान असे कॅन्डल्स जे तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
होममेड आहे.
आणि म्हणजे इथून बघा आपण एंट्री करतो ना, तसंच बाहेरच हा तुम्हाला कॅन्डलचा स्टॉल पाहायला भेटेल. आणि तुमचा नंबर पण शेअर करा जर करायचा असेल तर.
हे बघा, हे आपलं कार्ड आहे.
ओके, हे बघा नंबर दिसतोय, ममता कांबळे.
ममता काम आहे.
बघा हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॅ कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी घरपोच पण तुम्हाला कॅन्डल भेटतील. त्या परचेसवर काय आहे का, म्हणजे कितीच्या खरेदीवर?
मिनिमम फाय फाय हंड्रेडची आपल्याकडे असायला हवी.
ओके, पाचशे रुपयाच्या खरेदीवर तुम्हाला हे घरपोच कॅन्डल्स अशा छानपैकी भेटून जाणार आहे. ठीक आहे, thank you.
नमस्कार, मी सानिका पगारे जोगेश्वरीवरून. माझ्या प्रोडक्ट प्रोडक्टचं नाव आहे organic herbal product. Top number one selling product आहे माझे. हेअर ऑइल आहेत, फेस टोनर आहेत, सोप्स आहेत आणि सगळ्यांची प्राईज मी शो केलेली आहे मॅम. आणि इथे डिटॅन सोप्स आहेत. माझे लिमिटेड प्रोडक्ट आहे, ऑल स्किन टाईपसाठी आहेत. पण दोन हे हेअर ऑइल आहेत मॅम.
हे कशासाठी आहे? Hair oil.
Yes, दोन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो.
ओके,
हे फेस टोनर आहे जे ओपन पोर्स वगैरे असतात, डे डल स्किन वगैरे झालेली असते, समरसाठी मी बनवलेला आहे.
हा
खूप छान रिझल्ट आहे याचा आणि हे मी स्वतः बनवते. आणि तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला भेट द्या. आता हो, नंबर आहे त्याच्यामध्ये माझा.
नंबर आहे का इथे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतो.
Yes.
Okay, detan soap, face pack.
आणि मी एक मेकअप आर्टिस्ट पण आहे आता.
अच्छा,
हो, मेपर्यंत आता मी पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलेली आहे.
हां,
तर नक्की मला माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर बुकिंग करा.
म्हणजे bridal makeup.
Yes, bridal cider. Yes.
Okay.
नमस्कार, आपण गवताच्या चटई आणलेल्या आहे तुमच्या इथे. या वॉशेबल आहे तुम्हाला याच्यामध्ये. या धुता येतात, वॉश करता येतात. ही ग चटई जी आहे सहा महिने गवत पाण्यात भिजवलं जातं, सुकवलं जातं, पॉलिश करून हाती विणलं जातं. एवढूसा छोटूसा पॅक होतो तुम्हाला. हा ओपन केला का ही चटाई होते तुम्हाला याच्यामध्ये. हे जेवायला बसायला पंक्तीसाठी वगैरे वापर करा. ओपन केला की ही चटई होते.
याच्यामध्ये हा कलमकारी कपडा आणि हा डॉक्टर फोम असतो. हा पाणी सोक करत नाही, त्यामुळे घाम वगैरे सुटत नाही, पाठ मान कंबर वगैरे दुखत नाही तुम्हाला. यालाही थंड राहतं तुम्हाला याच्यामध्ये. जसं पाहिजे तसं यूज करा. हे स्पॉन्डिलायटिस पेशंट असतात ते पण आपल्या या चटई वा विकत वापरताय तुम्हाला याच्यामध्ये. याला फोल्ड केलं का हे छोटं फोल्ड करून तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, ठेवी ठेवू शकता. कमी स्पेसमध्ये राहणार तुम्हाला याच्यामध्ये. पूर्ण वॉशेबल आहे तुम्हाला याच्यामध्ये. एवढं छोटूसा पॅक होतो. याच्यामध्ये ही तीन बाय सहाची येते तुम्हाला अठराशे रुपयाला येणार तुम्हाला तुम्हाला याच्यापेक्षा मोठी घेतली तर तुम्हाला पाच बाय सहाची येते तुम्हाला याच्यामध्ये. ही ही तुम्हाला अठ्ठावीसशे रुपयाला आणि त्यापेक्षा मोठी येते ही तुम्हाला सात बाय सहाची आहे, ही छत्तीसशे रुपयाला. वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्हाला मिळणार आहे याच्यामधल्या तुम्हाला याच्यामध्ये.
हाय, माझं नाव अमृता. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे अमृता आर्ट आणि क्राफ्ट स्टुडिओ. माझ्याकडे हे मराठी कॅलेंडर आहे, हे फ्रीज मॅग्नेट आहे, हे पाच इंचाचं आहे. हे वेट टिश्यूने तुम्ही साफ पण करू शकता, कलर वगैरे काही जाणार नाही. ह्याच्यामध्ये की होल्डर पण आहे आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज पण मिळतील. हे सगळे वॉल हँगिंग वॉल पीसेस आहेत, वेगवेगळे साईज आहेत. त्यामध्ये आणखीन मराठी हे बघा, हे एक आहे शिवगर्जन आहे.
राहू दे, राहू दे, तसंच राहू दे. ओके,
पुन्हा हे सरस्वती आहे मंत्र,
काय रेंज आहे?
हे पाचशेला आहे. पुन्हा हे स्वामी, हे घर स्वामींचं आहे, हे एक पाचशेला आहे. वेगवेगळे प्राईस आहेत.
हे कसं आहे?
हे पण पाचशेला आहे. हा पूर्ण सेट पाचशेला आहे.
कलर्स आहेत.
हां, कलर वेगवेगळे तुम्हाला मिळतील. हे एक पाचशेला आहे, हे एक थ्री फिफ्टीला आहे.
हे कशासाठी आहे?
हे की होल्डर आहे, हे बघा की होल्डर.
अच्छा, मी बघितलंच नाही.
ह्याच्यामध्ये दोन, हां दोन कलर आहे. आणि हे कानातले आहे, हे पण हँडमेड आहे, हे मी स्वतः बनवलेले आहे. ह्यामध्ये कलर मिळते तीनशेला एक, पाचशेला दोन, कोणतेही घ्या. बाकी हे सगळे फ्रीज मॅग्नेट आहेत, तीनशेला एक, पाचशेला दोन, कोणतेही घ्या.
ही बॉटल
बॉटल तीनशेला एक, पाचशेला दोन आहेत.
तुम्हीच केलंय का?
हां, मीच केलेले आहेत.
ओके, झालं.
हो.
आपलं आपलं समर्थ सुगंधालय, आपल्याकडे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे.
बोला.
ह्याच्यापासून धुरापासून काही त्रास होत नाही. आपल्याकडे धूपस्टिक आहे, बारा फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. अंबर आहे, ऊद आहे, चंदन आहे, माऊली आहे. तसंच ह्याच्यामध्ये अगरबत्तीमध्ये पण आहे, फिरदोस आहे, प्लॅटिनम आहे, चंदन आहे, ॲटिट्यूड आहे, सुपर सँडल आहे, वेद आहे. असे आपल्याकडे बारा फ्लेवर आहेत. तर नक्की भेट द्या.
नमस्कार, मी युनिक हेल्थमधून प्रदीप कर्नाळे बोलतो आहे. मॅडम, आपल्याकडे वेगवेगळे आयटम्स आहेत. ते मसाजर आहे, बॅक मसाजर आहे. आपण डोंबिवलीमध्ये पहिल्यांदाच करतो Exibition या इथे. आपण ठाण्याच्या अगोदर पुढे सगळीकडे करतो, मुंबईमध्ये वगैरे.
हा बॅक मसाजर आहे. हा पाया पायाच्या तळव्यांपासून मानेपर्यंत तुम्ही सगळीकडे यूज करू शकता. पायाच्या तळव्यांना, पोटऱ्यांना, पाठीला, कमरेला, प्लस हे कारमध्ये यूज करू शकता. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज चालतो. हे ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतो आणि बॉडी रिलॅक्सेशनसाठी हे चांगलं आहे. पेन वगैरे असेल, बॉडी पेन वगैरे असेल, पाठ दुखते, कंबर दुखते, पाय दुखते आहे, सगळ्यासाठी चांगलं आहे. दुसरं हे कास्यवाटी मसाजर आहे आपल्याकडे. पादाभ्यंग कास्यवाटी मसाजर आहे. तीन वाट्या आहेत याला. हे रात्री झोपताना तुम्ही पायाच्या तळव्यांना, पोटऱ्यांना, पा पायाच्या तळव्यांना किंवा हाताच्या तळव्यांना करण्यासाठी आहे. तेल लावून, तूप लावून केलं सगळं आपल्या ह्याच्याप्रमाणे सगळे तुम्हाला वेगवेगळे फायदे मिळतात त्याच्यामध्ये. रात्री झोप चांगली लागते, डोळे चांगले होतात, अंगातली हीट सगळी निघून जाते. बॉडी मसाज हे सगळे हे कासेवाटी मसाज हे सगळे तीन पार्ट, तीन वाट्या आहेत त्याच्या या.
कासाचं काय आहे? अच्छा, त्याचंच आहे का ते? Okay okay. आणि ह्याची काय रेंज आहे?
हे पाच हजार हे पाच हजार तीनशे नव्याण्णवला आहे. इथे आपण चार हजार आठशे रुपयाला विकतो आहे डिस्काउंट करून. आणि याची दोन वर्षाची वॉरंटी आहे, रिप्लेसमेंट वॉरंटी आहे.
ओके, चार हजार आठशे.
चार हजार आठशे.
हे काय?
त्याच्यानंतर हे बॅक म बॉडी मसाजर आहे. याला पण आपल्या सहा स्पीड आहेत. हे पण तुम्हाला पायाच्या तळव्यांपासून मानेपर्यंत पूर्ण यूज करू शकता.
हम्म.
आणि याला पण वेगवेगळ्या तीन अटॅचमेंट आहेत मॅडम. तर हे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता. एकदा चार्ज केलं की एक ते दीड तास हा चालतो. याला पण वेगवेगळे अटॅचमेंट आहेत, वेगवेगळे स्पीड आहेत.
हे सगळे त्याचे हे पार्ट्स आहेत.
हां, हे सगळे हा पार्ट आहेत. हे तुम्ही पायाच्या पाठीला वगैरे करू शकतात. हे हाताच्या पायाच्या तळव्यांना करण्यासाठी आहे.
हम्म.
शेकायची बॅग आहे. एकदा गरम केली की दीड ते दोन तास गरम होते, गरम राहते. चार्जिंग एकदा केलं की दीड ते दोन तास गरम राहते, तीन चार वर्ष टिकते मॅडम.
ओके.
त्याच्यानंतर स्पाजेल सॉक्स आहेत मॅडम.
हम्म.
हे रात्री झो झोपताना तळव्यांची जी जळजळ होते, आग होते, कडक होतात स्किन किंवा ड्राय झाली आहे, क्रॅक गेले, त्याच्यासाठी आहे.
हां हां हां.
ह्याच्या olive oil, jojoba oil, E vitamin, मिनरल्सपासून बनवलेलं आहे.
ओके.
रात्री झोपताना तळ घाला, तळवे एकदम थंड राहतील, तळ जळजळ आग वगैरे नाही, गरम नाही होणार.
गरम नाही होणार?
याच्यात ऑलिव्ह ऑइल, जोजोबा ऑइल आहे, थंड राहतील, गळ जळजळ बिलकुल होणार नाही आणि सॉफ्ट होतील तळवे.
ओके.
सिलिकॉन सॉक्स आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर हे पण मसाजर आहे, three D four D massager आहेत. आय मेन हा आय मास्क आहे.
ठीक आहे.
आत्ता उन्हाळ्यामध्ये हे वापरण्यासाठी खूप आहे चांगलं.
हम्म.
नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आणि डोळ्याला लावायचं. डोळ्यातून पाणी येतं, डोळ्याची हां रात्री झोपताना, दिवसा पण तुम्ही उन्हातून वगैरे बाहेरून आल्यावरती पण चांगलं आहे, सगळ्यांसाठी आहे.
रात्री झोपताना फेस मास्क
आणि हा त्याच्याबरोबर फेस मास्क आहे. हे डोळ्याची जळजळ होते, आग होते, डोळे दुखतात, त्या सगळ्यासाठी आहे. फेससाठी acne, dark circle, pimple, wrinkle, सनबर्नसाठी आहे.
असं असं ठेवायचं.
हे नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवा आणि यूज करा.
हम्म.
आय मास्क आपण इथे चारशे रुपयाचा आहे, दोनशे रुपयाला देतो आहे. फेस मास्क जर या इथे डोंबिवलीसाठी म्हणून आपण ऑफर ठेवलेली आहे, एक हजार रुपयाचा फेस मास्क आहे, हा आपण पाचशे रुपयाला देतो आहे. त्याच्याबरोबर हा आय मास्क फ्री देतो आहे.
ओके.
जे दोन्ही मिळून तुम्हाला पाचशे रुपयामध्ये येईल.
पाचशे रुपयाला भेटते.
आक्युप्रेशर चप्पल आहे. पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, तळवे दुखतात, या सगळ्यांसाठी ही चांगली आहे. डॉक्टर्स चप्पल आहे, घरात वापरायला खूप.
ओके ओके. हां, बोला.
बाकी हे सगळे आपले अक्युप्रेशरचे प्रोडक्ट आहेत सगळे.
हां.
ओके.
मॅट आहे, हां, स्लिम अँड ट्रीम आहे.
त्याच्यावर अ, किती वेळ उभं राहायचं? एक दहा मिनटं बसला?
एक पाच मिनटं ते दहा मिनटं उभं राहायचं आहे.
पाच मिनटं. हां,
ट्विस्टर आहे. त्याच्यानंतर हे डोक्यासाठी आहे तेल आयुर्वेदिक. त्यानंतर हे सगळे हे आहे.
ठीक आहे, चला, thank you.
Thank you.
Washable mat आहे.
खादीचे कुर्तीज आहेत जे साडेतीनशेला एक आणि हजार रुपयाचे तीन. त्यानंतर हे टॉप कश तुमचंच आहे ना? हां,
बघा, याला पॅटर्न बघा, एकदम लाईट
हे जयपुरी कॉटनमध्ये
जयपुरी कॉटनमध्ये क्रॉप टॉप आहे का तो?
हा क्रॉप टॉप आहे आणि रिव्हर्सेबल आहे, दोन्ही साईड घालू शकता.
दोन्ही साईड, बोथ साईड आपण घालू शकतो. अरे वा, हां,
म्हणजे त्या ह्याची तुम्ही हायवे स्कर्ट, जीन्स, प्लाझोवर ब्लाऊज म्हणून पण यूज होतात.
हे जे गवत आहे, गवत तुम्हाला सहा महिने पाण्यामध्ये भिजवलं जातं, सुकवलं जातं,
बरोबर.
तर आता लॉंग ब्लाऊज चालतात ना, त्याच्यावर पण लोक
पॉलिश करून हाती विणलं आहे, हँडमेड आहे.
त्याच्यावर पण असं. आणि ते कसं आहे?
याला बुरशी वगैरे लागत नाही तुम्हाला, याच्यामध्ये भुसा पडत नाही तुम्हाला.
हे सहाशेला एक आहे.
सहाशेला एक.
हां,
ओके.
वॉश करा, वापर करा तुम्हाला.
आणि हे
हे सगळ्या जयपुरी कॉटनमध्ये वन पीस आहे.
याच्यामध्ये हा डॉक्टर फोम असतो, हा फोम तुम्हाला
कुठले?
हे वाले
हां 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 हे वन पीस कसे आहेत?
पाणी खेचत नाही, त्यामुळे हा ड्राय राहतो, तुम्हाला घाम वगैरे सुटत नाही तुम्हाला.
सातशे.
म्हणजे सगळ्यांची एकच प्राइस आहे का?
त्याच्यामुळे हा कलमकारी कपडा दिला, याला
एकच प्राईस, सगळे एकच प्राईस, कुठले पण घ्या.
सगळे वन पीस सातशे रुपयामध्ये
गोळे वगैरे येत नाही तुम्हाला,
मग त्याचा स्लीव्हवाला पण आहे,
आहेत.
जसं पाहिजे तसं वापर करता येईल.
विदाऊट स्लीव्ह पण आहे.
हो,
कोणी एकदा पण घेऊ शकतात.
याचे तुम्हाला हे थंडीमध्ये पण वापर करायचं, गरमीमधून पण वापर करायचा, थंड राहतं, पाठ मान कंबर
आणि वन पीस कुर्ती आहे, म्हणजे खाली तुम्ही लेगिंग्स पण घालू शकता, वन पीस म्हणून पण यूज होतं.
हां,
वगैरे दुखत नाही तुम्हाला.
आणि हे स्कर्ट आहे, ह्याला पण ऑफर आहे आपल्याकडे, चारशेला एक आहे, हजारला तीन,
याला फोल्ड केलं, फोल्ड करून हा प्रवासात घेऊन जा, गावी वापर करा, कुठेही
चारशेला एक, हजारला तीन.
हजारला तीन.
वाव.
आणि हे तीनशेला एक आहे आणि पाचशेला दोन आहे.
पिकनिकला गेलात, यात्रेला गेलात कुठेही वापर करू शकता.
हे लहान पोरीसाठी, लहान मुलींचे
लहान मुलींचे पाचशेला दोन आणि कॉटन आहे.
ही सिंगल साईज सहाची साईज
कॉटनमध्ये, जयपुरी कॉटन हे पण.
मस्त. आता उन्हाळ्यासाठी छान असं आहे बघा. आणि एकदम तुम्हाला याच्यामध्ये टॉप पण भेटून जातील, पॅन्टी पण खादीच्या भेटून जातील. हां हां, ते पण हजारचे तीन.
खादीचा पॅन्टी आहे, ते पण हजारला तीन.
तुम्ही कॉम्बो करू शकता. दोन आपलं, हां, दोन कुर्ती एक पॅन्ट घ्या, हजार रुपयामध्ये तुमचे दोन ड्रेस तयार होतात.
एक पॅन्ट, पॅन्ट एक कुर्ती
ओके. कसे आहेत हे टॉप भाऊ? म्हणजे यांची वेगवेगळी प्राईस आहे मला माहिती आहे, पण साधारणतः चारशे पासून सुरुवात आहे बघा.
चारशे पासून आहे, चारशे पासून.
यातला चारशेवाला कुठला आहे?
चारशेवाले इथे आहे
इकडे एक का? शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये?
लॉंगमध्ये
अ हां, ओके.
हजारला तीन आहे, थाउजंडला तीन, थाउजंडला तीन.
हे बघा, काय म्हणताय? थाउजंडला तीन. अच्छा, तर हे असे टॉप तुम्हाला भेटतील चारशेला एक, हजारला तीन.
मध्ये डेनिममध्ये आहे साडेपाचशेला,
डेनिममध्ये सुद्धा भेटून जाईल.
सेवन फिफ्टीला आहे, सेवन फिफ्टी.
कितीला? साडेसातशे रुपये. साडेसातशे रुपये.
हा साडेपाचशेला आहे,
अरे वा. हा कसा?
साडेपाचशे.
साडेपाचशे. हा डेनिमचा छान वाटला मला, मस्त आहे.
शॉर्ट कुर्ती पण साडेपाचशे,
रफ अँड टफ कसाही वापरा. आणि साडेसातशे ना?
साडेसातशे.
साडेसातशे ना? हां बरोबर. हम्म.
हा आहे साडेसातशेला,
आपण सेवन फिफ्टी. आणि शॉर्टमध्ये
साडेपाचशेला आहे.
साडेपाचशेमध्ये शॉर्टमध्ये
हा साडेसहाशेला आहे.
वारली पेंटिंग साडेसहाशे रुपये. असं बघा, तुम्हाला चारशे रुपयापासून इथे टॉप भेटून जातील. मग प्राईस थोड अशी वाढत जाते. ओके, ठीक आहे. एक वन पीस दाखवा.
हम्म.
हा अंगारका पॅटर्न येईल.
अंगरखा पॅटर्न कसा हा?
हा पंधराशेला येईल.
पंधराशे. ओके. त्यानंतर
हा एक पॅटर्न आहे, नॉटमध्ये आहे, नॉटमध्ये आहे, साईडला ऍडजस्टमेंट करणारे आहे त्याला अजरकमध्ये.
कशामध्ये? नॉट. हा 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 ओके ओके ओके. हां, हा कसा?
टू पीस पंधराशेला येईल हा पण.
हा पण पंधराशे.
आणि हा एक आहे शॉर्ट टॉप, साडेसहाशेच्या रेंजमध्ये आहेत आपल्याकडे.
शॉर्ट कसे आहेत मग? हे सगळे शॉर्ट टॉप आहेत. जीन्सवर कॅरी करायला तुम्ही आपल्या स्कर्टवर पण घालू शकता.
जीन्स कवर
आणि ह्याची रेंज काय आहे?
साडेसहाशे येईल,
साडेसहाशे रुपये. म्हणजे शॉर्ट टॉप साडेसहाशे आणि लॉंगमध्ये साडेआठशे.
साडेआठशे येतील. आणि आपल्याकडे टू पीस जॅकेट टॉप पण आहे असा
हम्म, तो पण छान आहे. हा हा अंगरखा पॅटर्न एक नवीन पॅटर्न वाटतो, मस्त अगदी.
अंगारका
ओके. तो खादीचा पूर्ण ड्रेस थ्री पीसमध्ये कसा आहे? अडीच हजार. आणि मग हे शॉर्टमध्ये एट हंड्रेड. ब्लाऊज काय रेंजमध्ये? एक हजार. हे सगळे पूर्ण खादीमध्ये जर तुम्हाला हवं असेल ना, तर बघा हा स्टॉल पूर्ण खादीचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आपलं पूर्ण ड्रेस, टॉप, ब्लाऊज सगळं काय भेटून जाईल. पूर्ण खादीचं कलेक्शन. ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवते, जे थाउजंडच्या रेंजमध्ये. किती इंचाचे आहेत हे?
ते थर्टी सिक्स आहे, thirty two, thirty thirty टूपर्यंत आहे.
thirty six inch. आणि साधारणतः काय रेंज असणार आहे?
थ्री हंड्रेडपासून आहे स्टार्टिंग.
तीनशेवाला यातलं कुठलं आहे?
तीनशेवाले हे आहे.
ओके, हे जे थर्टी सिक्स इंचाचं आहे. हां, आणि हे कसं आहे?
ते सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड. मोत्यांचे दागिने पण आहेत असे. अरे ही माळ खूप छान आहे, बघू जरा. हां, ही कशी?
तो सोळाशेचा पूर्ण सेट आहे विथ इयर.
छान. पूर्ण सेट सोळाशे रुपये. वाव, मस्त आहे. हा, हे बघा, असं कॉटनच्या साडीवर आहे ना, खूप भारी वाटतात या अशा माळी. आणि सेटच आहे तो पूर्ण सोळाशे रुपयाचा. काय कमी होणार आहे की नाही ताई?
डिस्काउंट होईल.
डिस्काउंट होणार आहे. चला,
अमेरिकन डायमंडचे इयरिंग्स, स्टोन्स पडत नाही.
वाव, छान आहे.
हे असे युनिक कलर्स आहेत त्याच्यात, लाईट पण कलर्स आहेत.
हम्म,
आणि
ठीक आहे.
आणि प्लाझो पण सेट्स ट्रेडिशनल लुकमध्ये आहे टेम्पल.
गव्हाची बिस्किटं कशी आहेत?
शंभरला दोन पाकिट आहे मॅडम.
शंभरला दोन.
गहू आणि गुळ येणार आहे.
हे गहू गहू आणि गूळ आणि तूप.
पीठ आणि गुळ तूप वापरलेलं आहे गावठी, याच्यामुळे डालडा वगैरे असं काय वापरलेलं नाही.
आणि हे साधारणतः हे किती ग्राम असेल?
हे पाव किलो असणार आहे मॅडम.
पाव किलो. आणि जर असं पाहिजे असेल तर
हे पूर्ण बरणी येते, दीड किलोची पूर्ण बरणी
दीड किलोची बरणी कशी आहे?
चा चारशेला येणार.
चारशे. कशा आहेत बॅग्स?
ते कॉटन बॅग्समध्ये हंड्रेड रुपीज आहे. कॅनव्हास आहे त्याला आतून.
कुठली हंड्रेड रुपीज?
हां, कोणती घ्यायला प्लास्टिक कोटिंग आहे आतून, चेन पण आहे चांगल्या क्वालिटीच्या.
अच्छा,
हंड्रेड हंड्रेड रुपीज प्राईस ठेवते आपण किंवा हां, ह्याच्यामध्ये कलर्स प्रिंट तुम्हाला भेटतील अजून.
हंड्रेड रुपीजला.
अशा कॉटनच्या पाहिजे, अशा कॉटनला सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत अशा.
या पण हंड्रेड रुपीज?
या पण हंड्रेड रुपीज कोणतीही घ्या.
हंड्रेड रुपीज बरं आहे आपलं.
त्याचे हँडल्स पण मोठ्या साईजच्या आहेत अशा, मोठ्या साईजचे हँडल आहे त्याचे.
हां,
नंतर या बाट टॉवेल्स आहेत.
मार्केटमध्ये न्यायला ठीक आहे.
हो,
टॉवेल कसे आहेत?
हे नॅपकिन्स आहेत आपल्याकडे असे हंड्रेडला तीन येतील. ही मोठी साईज.
हंड्रेडला तीन.
हो, इथे कलर व्हरायटी प्रिंट्स भेटेल त्यामध्ये तुम्हाला.
हे काय आहे?
ते नॅपकिनच आहे मॅडम, हे फक्त साईजसाठी.
जे हंड्रेडला तीन आहेत.
हो, हंड्रेडला तीन आहे.
ओके. आणि इकडे काय आलं?
नंतर हे हे बॉक्सर शॉर्ट्स आहेत मॅडम, ह्या अशा या तीनशे रुपये तुम्हाला जोडीला येतील.
शॉर्ट्स कसे आहेत?
चांगल्या क्वालिटीच्या. याला मध्ये मॅनी, हो, याला मध्ये मॅनी पण आहे, बाजूला किसे किसेला चेन आहे आणि मध्ये नाडी पण आहे.
तीनशेच्या जोडी.
स्ट्रेचेबल आहे सिक्स.
आणि एवढे सारे कलर्स आहेत है ना, भरपूर आहे.
हो, कलर व्हेरायटी ऑप्शन तुम्हाला भरपूर भेटतील.
ओके, ठीक आहे. तर बघितलात तुम्ही डोंबिवलीमधील <laughs> डोंबिवलीमधील सर्वेश हॉलमध्ये भरलेलं हे Exibition आहे, प्रदर्शन आहे. तेवीस तारखेपासून म्हणजे आजच तेवीस दोन हजार पंचवीस पासून हे चालू झालेलं आहे. ते सत्तावीस एप्रिलपर्यंत राहणार आहे. आणि छान छान अशा म्हणजे मस्त अशा ऑफर्स पण लागलेल्या आहेत, त्यांचा नक्की तुम्ही फायदा घ्या. खादीच्या वस्तू, परत तुम्हाला कॉटनच्या वस्तू सगळं तुम्हाला एकाच जागी भेटणार आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.